नमस्कार, मी Umesh Patil, Dwit farm YouTube channel तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, कसे आहात तुम्ही? सर्व मजेत ना? तुमच्या कोंबड्या कशा सर्वांच्या मजेत आहेत ना? मित्रांनो मित्रांनो भांडी आणली आपण आता. हे बघा तसं चालते, भांडी आणली आता हे आपण सेट करून घेऊ. तिकडे मस्त झाडांना लावून टाकू.
हजार बोल रहे, मैं बोला हजार बिजार से मना किया है.
आणि इकडे मस्त आंब्याचे जे फांद्या ज्या निघाल्या असतील तिकडे लावू. आणि आज वेल्डिंगचं काम चालू झालं, पण लाईटच गेली. पूर्ण सगळं काम चालू आहे. एक बंडल आपण अजून तसंच राहिलं आहे. आणि आपल्या कोंबड्या फीड टाकण्यासाठी आपल्याला ज्या फीडरची गरज होती, म्हणजे ते खूप कमी होते फीडर, तर आता आपण फीडर आणलेत. आणि स्टेप बाय स्टेप जिकडे जिकडे झाडं आहेत तिकडे अशी लावून टाकूयात. इकडे ह्या फांदीला लावून टाकू, तिकडे लावू. म्हणजे कसं होणार आहे की आपल्या कोंबड्यांना सगळीकडे खायला व्यवस्थित असं मिळणार आहे. आणि आपल्या ह्या कोंबड्या व्यवस्थित असं खात आहेत तिकडे, त्या हिशोबाने. तर मित्रांनो काय केलं आपण की आता भांडी आणलीत, कारण खाद्याची भांडी आपल्याला प्रॉपर अशी असणं गरजेचं आहे. आणि हीट एवढी आहे की मॉर्टॅलिटी पण एक एक दोन दोन अशा होतच राहतात. कारण कसं आहे, प्रॉपर एवढे फार्म त्याच्यामध्ये लक्ष देणं खूप असं प्रॉब्लेम होतं. तर आपण काय केलं की ह्या पद्धतीने आपण भांडी इकडे लावलं आहे, तिकडे लावलं आहे, तिकडे लावलं आहे, इकडे लावलं आहे, त्याच्यानंतर त्या तिकडे समोर दिसतं तिकडे, त्याच्यानंतर तिकडे, या पद्धतीने पूर्ण मित्रांनो भांडी लावून घेतलेत, जेणेकरून आपल्याला पक्ष्यांना प्रॉपर असं खायला भेटणार आहे. ही जी छोटी भांडी आहेत ही आपल्याला आता उचलायची, कारण आपण मोठी भांडी आणलेत. तिकडे तुम्हाला एक मोठं भांडं दिसतंय, ह्या एका ठिकाणी मोठं भांडं दिसतंय. तर ही जेवढी छोटी आहेत ही आपण पिल्लांसाठी वापरण्यासाठी आपण आणलेत. आणि ह्या पद्धतीने मित्रांनो पूर्ण नियोजन चालतं. हीट आहे त्याच्यामुळं पाणी मारायचं सुद्धा काम चालू आहे आणि सर्व गोष्टी प्रॉपर अशा सध्या आपल्या होत आहेत. आणि पक्षी आपला एक राजहंस आहे तिकडेच बसला आहे. आणि बघत असाल तर हिरवगार सगळीकडे आता व्हायला सुरुवात झाली यार. लहान लहान गवत तुम्हाला इकडे उगवताना दिसत असेल. तर ह्या पद्धतीने मित्रांनो पूर्ण नियोजन चालतं. आणि अशा पद्धतीने जर तुमच्याकडे बागा असतील तर तुम्हीही कुक्कुटपालन चांगल्या पद्धतीने करू शकता. आणि हा राजहंस आपला मेल आहे आणि हा एकटाच राहिला आहे. बघा मस्त साईज झाली त्याची. मेटिंग केली असती आता एक काही दिवसामध्ये अंडीसुद्धा दिली असती, पण ठीक आहे, असो, जे होणाऱ्या गोष्टी असतात ते होतच राहतात. तर ह्या पद्धतीने मित्रांनो पूर्णच्या पूर्ण आपल्या बागेमध्ये. आणि एक त्या साईडला आपलं इथे मेन गेट आहे आणि त्या साईडला एक कोंबडी उभवणी अंड्यावर बसले. म्हणजे काय होतंय की काम चालू आहे त्याच्यामुळे आपण इकडे कोंबड्या सोडत नाही आहेत अजून. स्टेप बाय स्टेप बाय जसं जसं काम संपलं, कसं आहे की बाहेरचे माणसं भरपूर असे येत आहेत आणि हे काम ते काम, त्याच्यामुळं प्रॉब्लेम होऊ नये. तर ह्यासाठी आपण काय केलं आहे की अजूनपर्यंत इकडे कोंबड्या टाकल्या नाही आहे. एकदा सगळ्या कोंबड्या टाकल्या की मग आपल्याला जराही टेन्शन नाही. तर इथे बघत असाल तर इथे कोंबडी ही अंड्यावर बसली आहे, हे बघा दिसते तुम्हाला. तर ही कोंबडी इथे अंड्यावर बसली आहे. तर ह्या पद्धतीचं जर गवत आपण इकडे काढून ठेवलं तर बऱ्याच ठिकाणी अशा कोंबड्या ह्या अंड्यावर बसून पिल्लं काढून बाहेर येतील, तेव्हा कुठेतरी आपल्याला माहिती पडते. आणि ह्या ठिकाणी आपल्याला कॅमेरा लावायचे आहेत, म्हणजे हा पूर्ण आपला एरिया कवर होणार आहे त्या हिशोबाने. आणि आंबे साईज एक नंबर. ह्याच पद्धतीने मित्रांनो इकडे फिश नेट आणलं आहे ते सुद्धा आहे. एक बंडल शिल्लक राहिलं आहे आणि ब्रूडर पण तयार झालं तेही दाखवतो. तर ह्या पद्धतीने मित्रांनो तुमच्या इथे बागायत असतील तर तुम्ही अशा पद्धतीने बागामध्ये खूप चांगल्या पद्धतीने कुक्कुटपालन करू शकता. सावलीची अडचण नाही आहे, त्याचबरोबर खाद्याची अडचण होत नाही आहे. तर ह्या पद्धतीने आपण मित्रांनो नियोजन करू शकतो. आता इकडे बघत असाल तर इकडे आपण काय केलं आहे की पूर्ण जाळी कव्हर करून घेतली ह्या पद्धतीने, पूर्ण फ्रेमिंग वगैरे सर्व झालं आणि एक इंचाचा गाळा वापरला म्हणजे काही जायला नको यायला नको ते ह्या हिशोबाने. इकडे आता दरवाजाला इथे बघा आपल्या कोंबड्या बसायला सुरुवात झाली या पद्धतीने. दरवाजाला सुद्धा इकडे आपल्याला जाळी मारून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला कुठलीही अडचण येणार नाही आहे. इकडे आहे, इकडे भिंत उचलली, कोबा करून झाला आहे. ह्या पद्धतीचं पूर्ण मित्रांनो नियोजन झालेलं आहे. उद्या इकडे फ्रेमिंगसुद्धा होणार आहे, लाईट नाही आहे त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला. तर ह्या पद्धतीचे आपले इकडे एक दरवाजा, तिकडे दरवाजा, त्या ठिकाणी दरवाजा आणि त्या ठिकाणी दरवाजा, ह्या पद्धतीने पूर्ण नियोजन. ह्या गोष्टी आपल्याला खूप अशा गरजेच्या आहेत. पूर्ण पॅक करणार आहेत जेणेकरून आपल्याला जास्त पडदे लावायची गरज लागणार नाही. आणि आपला बघत असाल तर पूर्ण मुक्त संचार एरिया, त्याच्यामध्ये व्यवस्थित कोंबड्या फिरतायत खातायत, ह्या हिशोबाने मित्रांनो नियोजन चालतं. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.